नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
केदारनाथाची सजावट केलेल्या राऊतांच्या राजाचे भक्तिभावाने विसर्जन. उद्योजक सुधीरजी राऊत व ठाणे जिल्हा माजी जिल्हा परिषद सदस्या सुप्रिया सुधीर राऊत यांच्या लालबाग येथील निवासस्थानी भगवान शिवशंकर यांच्या केदारनाथ येथील मंदिराची प्रतिकृती मखरच्या माध्यमातून तयार करण्यात आली होती. एक महिन्यांपूर्वीपासूनच त्यांनी मकर बनवण्यास सुरुवात केली. श्री गणराय राऊतांच्या राजाचे सातव्या दिवशी दिमाखात भक्तिभावाने भजनाच्या नादाने गिरगाव चौपाटीवर विसर्जन करण्यात आलंय. उद्योजक समाजसेवक सुधीरजी राऊत हे मूळचे मुरबाडचे रहिवासी असून परंतु आपल्या कर्तृत्वाने त्यांनी ठाणे व मुंबई येथे आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. प्रशासनामध्ये देखील त्यांनी उच्च अधिकारी म्हणून काम पाहिले आहे. साईबाबा व श्री गणराय यांचे ते निसीम भक्त. श्री गणेश चतुर्थी ते विसर्जनापर्यंत ते व त्यांचे कुटुंबीय आपली सर्व कामे बाजूला ठेवून गणपती बाप्पाची सेवा करीत असतात. मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणारा राऊतांचा राजा गणपतीचे विसर्जन करताना सर्वांचे डोळे पाणावले होते व पुढल्या वर्षी लवकर या म्हणत असे त्यांनी बाप्पाला निरोप दिला. Bureau report, TITWALA news, Mumbai.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.